जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगावमध्ये आज शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि सातबारा कोरा करा या मागणीसाठी राळेगाव येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे राळेगाव तालुका अध्यक्ष संजय दुर्बुळे यांच्या नेतृत्वाखाली तसेच शेतकरी शेतमजूर यांनी आज दिनांक चोवीस जुलै रोजी राळेगाव चौफुली येथे रस्त्यावर बसून चक्काजाम आंदोलन केले आहे. शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणा राळेगाव येथे आंदोलनकर्त्यांनी दिल्या आहेत. सरकारने सत्तेत येण्यापूर्वी जे आश्वासन दिलं होतं ते पाळलं नाही, त्यामुळेच त्यांना जागे करण्यासाठीच आम्ही चक्काजाम आंदोलन करत आहोत अशा प्रतिक्रिया राळेगाव येथील झालेल्या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी दिल्या.
अशी आपण सर्व मतदारांना विनंती केली आहे, तरी पण महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण विनंती करावी आमच्या शेतकरी बांधवांची की संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी. तुम्ही बोलले आहे, बोले तसे चाले, वचननामा होता तुमचा का शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू. आता वर्ष होत चाललाय, तरी पण तुम्ही शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करत नाही. अहो, आम्ही शेतकरी काबाड कष्ट करून शेतकरी शेतमजूर या सर्वांच्या प्रती आपल्याला काही दया येत असेल तर आपण या अधिवेशनात झालेल्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी नाही केली तरी पण कॅबिनेटमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. सात सात बारा कोरा कर्जमाफी.